नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण चमचमीत आणि कुरकुरीत असं ज्वारीच्या पिठाचं धिरडं बनवतोय बघा. करायला खूप सोपं आहे, चवीला अप्रतिम लागतं आणि तुम्ही जरी पहिल्यांदा धिरडं बनवत असाल ना तरीसुद्धा धिरडं हे परफेक्टच येणार. त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. याच्यासोबत खाण्यासाठी आज आपण मस्त खमंग अशी चटणीसुद्धा बनवली आहे बघा, खूप छान लागते चवीला तीसुद्धा. तर ज्वारीचं धिरडं बनवण्यासाठी इथं बघा आपण 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आपण जे भाकरीसाठी पीठ वापरतो तेच ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ एवढं चिकटसर नसतं, त्यामुळं थोडंसं तांदळाचं पीठ नक्की टाका. त्यामध्येच अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं, 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा धनेपूड टाकून घ्यायची, पाव चमचा हळद टाकून घ्यायची. आता हे सगळं आपल्याला कोरडंच अगोदर मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 कप ज्वारीच्या पिठासाठी आपल्याला 2 कप पाणी लागतं, त्यामुळे सुरुवातीला 1 कप टाकून घ्यायचं आणि आणखी 1 कप पाणी थोडं थोडं टाकत गुठळ्या पूर्णपणे मोडून घ्यायच्यात आपल्याला. आता हे सगळं आपण टोटल 2 कप पाणी टाकून घेतलं 1 कप पिठासाठी. छान असं गुठळ्या मोडून पीठ मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघा अशा प्रकारचं पीठ पाहिजे आपल्याला, जास्त दाटसर पण करू नका आणि एकदम पातळसर पण करू नका. आता यामध्येच आपल्याला बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे, बिया काढून घेतला, बारीक कट केला टोमॅटो टाकून घेतला आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. हो तर तुम्ही याच्यामध्ये आणखी कुठल्याही भाज्या ॲड करू शकता. आता याला एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला मुरण्यासाठी. लगेचच धिरडं बनवायला घेऊ नका, 15 ते 20 मिनटं मिश्रण छान असं झाकून ठेवा. तोपर्यंत इथं आपण त्याच्यासोबत खाण्यासाठी खमंग अशी चटणी बनवते बघा. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, 2 लाल मिरच्या टाकून घ्यायच्या, एक बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदाही कसाही टाकू शकता तुम्ही, बारीक मोठा. 3 ते 4 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं टाकून घ्यायचं आणि एक टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला एक 5 मिनटं भाजून घ्यायचं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. मीठ नंतरसुद्धा ॲड करू शकता, परंतु मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन शिजतो, त्यामुळे मीठ याच्यावरतीच टाकून घ्यायचं. गॅस बंद करायचा. आता याच्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी चटणीला आपल्या 2 ते 3 चमचे फुटाण्याचं डाळवं असतं ते टाकून घ्यायचं. थंड झाल्यावरती ही चटणी अशा प्रकारे आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायची बघा. खूप मस्त लागते चटणी ही चवीला.
आता याला आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. मस्त असे खमंग चुरचुरीत फोडणी द्यायची आहे. चमचाभर तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची, पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं. एक लाल सुकी मिरची तोडून टाकली मी, बेडगी मिरची परतून घ्यायची. त्यामध्येच आता कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्तासुद्धा आपल्याला मस्त कुरकुरीत बनवून घ्यायचा आहे. फोडणी छान बसली ना तर चटणी चवीला आणखी सुंदर लागते. गरम गरम चटणीवरती टाकून घ्यायचे. इथं आपली मस्त अशी चटणी तयार होते. पीठसुद्धा आपलं छान असं 20 मिनटं मुरले बघा. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याचं आपल्याला धिरडं बनवायचं आहे. आता तवा चांगला गरम करून घ्यायचा मोठ्या गॅसवरती. तेल टाकून घ्यायचं. तेल सगळीकडे छान असं पसरवून घ्यायचं. आपल्याला ब्रशने सुद्धा करू शकता. नंतर कडेकडेने अशा प्रकारे आपल्याला धिरडं घालून घ्यायचं आहे बघा. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. सुरुवातीला कडेकडेने टाकून घ्यायचं, नंतर मध्ये मिश्रण टाकून घ्यायचं आणि अशा प्रकारे बघा तवा फिरवत फिरवत आपला धिरडं सगळ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजल्याशिवाय आपला धिरडं अजिबात पलटी करायला जायचं नाही. तर इथं बघू शकता तुम्ही लालसर दिसतंय बघा खमंग असं, की नंतरच आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. छान सगळ्या कडा सुकल्या पाहिजेत, व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, नंतरच पलटी करायचं. तर इथं बघू शकता आपलं मस्त असं कुरकुरीत धिरडं तयार झाले. दोन्ही साईडने छान असं भाजून घ्यायचं, मस्त कुरकुरीत लागतं. करायला खूप सोपं आहे. तुम्ही जर या प्रमाणामध्ये करून घेतलं तर धिरडं अगदी छानच होईल तुमचंसुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये. तर इथं बघा आपलं मस्त असं कुरकुरीत धिरडं बनवून तयार झालंय. आता आणखी एक आपण धिरडं अशाच प्रकारे बनवून घेऊया. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सुद्धा धिरडं आपल्याला अशाच प्रकारे घालून घ्यायचं आहे, म्हणजे जाळी खूप छान पडते. आणि मोठ्या गॅसवरतीच भाजून घ्यायचं. कडा मात्र व्यवस्थित भाजल्या पाहिजेत, पूर्णपणे सुकल्या पाहिजेत, तरच धिरडं आपलं मस्त कुरकुरीत होतं, नाहीतर मग तव्याला चिकटवून बसतं. वरतून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथं बघा धिरडं सगळीकडून भाजून झाले, परंतु एका साईडने थोडंसं कच्चं राहिलं, त्यामुळं ते चिटकलं तव्याला. त्यामुळंच आपण काय काळजी घ्यायची, तवा छान असा सगळीकडे फिरवत मस्त असं कुरकुरीत होऊ द्यायचं, नंतरच धिरडं आपलं पलटवून घ्यायचं आहे. हे सुद्धा धिरडं मस्त असं भाजून झाले बघा. खूप छान होतात, चवीला सुद्धा खूप मस्त लागतात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एकदा नक्कीच ट्राय करून बघा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.